Nalasopara पूर्व धानुबाग परिसरातील एक मजदूर ठेकेदाराचा गळा चिरून हत्या करण्यात आली आहे. सकाळी आठच्या सुमारास त्यांच्या राहत्या घरी मृतदेह आढळून आला. व्यावसायिक वादावरून त्यांची हत्या करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नालासोपारा पूर्व धानुबाग परिसरातील घरतवाडी इथे प्रमोद बिंद राहत होते. ते मजदूर ठेकेदाराचे काम करत होते. एका महिन्यापूर्वी त्यांची पत्नी आणि मुलगा गावी गेल्याने ते घरात एकटेच होते. त्यांचा फोन ते उचलत नसल्याने त्यांचा मोठा मुलगा काकाला फोन करून सांगितले. त्याचवेळी त्यांनी घरात जाऊन पाहिले असताना प्रमोद बिंद यांचा मृतदेह आढळून आला होता. धारदार शस्त्रांनी त्यांचा गळा कापून आल्याने असल्याचे माहिती पोलिसांनी दिली. पेल्हार पोलिसांनी या प्रकरणी हत्येचा गुन्हा दाखल केला असून ह्या याचा पुढचा तपास करत आहे. Bureau report, news junction T V, Nalasopara.